कुक्कुटपालन, वराहपालन, शेळी तथा मेंढीपालन तसेच दर्जेदार चारा निर्मितीच्या क्षेत्रात नवीन उद्योजक तयार होऊन त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती व्हावी. याबरोबरच प्रति पशु उत्पादकता वाढवण्याच्या दृष्टीनं सुधारित जातिवंत पशु तयार व्हावेत आणि परिणामतः आपल्या देशातील अंडी, मांस, लोकर, शेळीचे दूध, चारा आदींच्या उत्पादनात लक्षणीय वाढ होऊन वाढत्या मागणीची पूर्तता करता यावी. या उद्देशानं केंद्र सरकारनं राष्ट्रीय पशुधन अभियानाअंतर्गत उद्योजकता विकास योजना सुरू केली आहे. या योजनेचा लाभ घेऊन आपला शेळी पालनाचा उद्योग उभा करणारे असेच एक नव उद्योजक.
मंडळी नमस्कार. आपण बघताय देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या युट्यूब चॅनलवरती एक सक्सेसफुल गोट फार्मची स्टोरी. तर गोट फार्मचे मालक आपल्या समोर आहेत, त्यांच्याशी आपण या गोट फार्म संदर्भात जाणून घेऊया. काय नाव दादा आपल्या गोट फार्मचे?
Mauli goat and agro farm.
Okay, अं, नाव काय आपलं?
Dnyaneshwar Ramchandra Bidgar.
Okay, location कुठलं येते?
farm हे ॲट पोस्ट उसवाड, तेल चांदवड, जिस्ट नाशिक.
ओके ओके तर हा प्रोजेक्ट तुम्ही सुरू केलेला आहे, कधीपासून स्टार्टअप केलेला आहे याच्यामध्ये?
आपण तसं छोट्या खाणी दोन हजार अठरा पासून चालू केलेला होता.
या प्रकल्पाचे वैशिष्ट्य म्हणजे केंद्र सरकारतर्फे लाभार्थ्याला प्रकल्प मूल्याच्या पन्नास टक्के अनुदान देण्यात येतं. उर्वरित पन्नास टक्के भांडवलापैकी लाभार्थ्याला कमीत कमी दहा टक्के स्वहिस्सा टाकणे बंधनकारक असून उर्वरित भांडवलाकरिता लाभार्थी बँकेकडून कर्ज घेऊ शकतो.
या प्रकल्पाकरिता शासकीय अनुदान दोन हप्त्यात दिलं जातं. शेडचे पंचवीस टक्के बांधकाम पूर्ण झाल्यानंतर पहिला हप्ता दिला जातो आणि दुसरा हप्ता पूर्ण बांधकाम केल्यानंतर दिला जातो. वैयक्तिकरित्या तर हा उद्योग केला जाऊ शकतोच. याशिवाय स्वयंसहायता गट, शेतकरी उत्पादक कंपनी, संयुक्त दायित्व गट, सेक्शन आठ अंतर्गत स्थापित कंपनी हे सुद्धा हा उद्योग करू शकतात.
हो, दोन हजार अठरा पासून आणि दोन हजार बावीस मध्ये आपण एन एल एम मध्ये अप्लाय केलं होतं आणि तेवीस मध्ये आपलं पूर्ण झालेलं आहे.
बर, म्हणजे कोणाच्या नावाने अप्लाय झालं होतं?
अप्लाय आईच्या नावाने केलेलं आहे, मीना मीनाबाई रामचंद्र बिडगर नावाने.
किती लाखाचा प्रोजेक्ट आहे हा?
हा एक कोटीचा प्रोजेक्ट आहे.
एक कोटीचा. किती
हा, पाचशे प्लस पंचवीसचा युनिट आहे आपला.
म्हणजे मादी पाचशे आणि पंचवीस नर.
नर पंचवीस नर.
बरं बरं मग आता हा पूर्ण कंप्लीट झालेला आहे, दोन वर्षापासून तुम्ही करताय.
हो, पूर्ण. हो.
अच्छा अच्छा. आता किती शेळ्या असतील याच्यामध्ये, बकरं वगैरे उत्पन्न कसं असतं?
याच्यामध्ये पाचशे पंचवीस पूर्ण शेळ्या आहे आणि पंचवीस नर आहेत. हा, आणि छोटे आता शेळ्या वेल्या पण आहेत, छोटे बकरं पण आहेत.
पंचवीस नर आहे.
आता
कसं असतं याचं वेण्याचा काळ, उत्पन्न वगैरे?
याचा शेळी वेण्याचा काळ हा पाच महिन्याचा असतो.
हा.
आणि उत्पन्न साधारणतः अं, बकरू तीन महिन्याचं झाल्यानंतर आपण विकू शकतो.
तीन महिन्यामध्ये किती किलोचं होतं?
तीन महिन्यामध्ये साधारणतः ते अं, पंधरा ते वीस किलोचं होऊन जातं.
ओके ओके कसा दर मिळतो त्याला किलोवरती?
नाही, आपण अं, सध्याला ब्रिडिंगसाठीच देतो, तर ते नगावरती देतो.
हां हां अच्छा, काय नका अंदाजे?
आणि साधारणतः नग पाळण्यासाठी जर गेला तर पंधरा ते दहा ते पंधरा हजार रुपये सरासरी जातो.
अच्छा, आणि सरासरी किती बकरा तुम्ही वर्षासाठी इथं विकताय आता?
वर्षाकाठी कमीत कमी चारशे बकरा आपण अं, विकतोय.
इथं दरवर्षी?
हो.
ओके. आता हा प्रोजेक्ट कोणत्या योजनेमध्ये केलेला आहे तुम्ही?
आपण हा प्रोजेक्ट एन एल एम मध्ये केलेला आहे, नॅशनल लाईव्ह स्टॉक मिशन म्हणून.
ओके, म्हणजे पाचशे गोट आणि पंचवीस पाचशे पंचवीसचा.
नर. हो.
याच्यामध्ये सबसिडी किती मिळेल तुम्हाला?
सबसिडी पन्नास टक्के मिळाली.
पन्नास टक्के. आणि पन्नास टक्के
हो, पन्नास टक्के म्हणजे पन्नास लाख रुपये.
ओके, आणि तुम्ही स्वतः किती इन्व्हेस्ट केले?
अं, स्वतः पन्नास लाख रुपये.
स्वतः पन्नास लाख. आता याचं नियोजन कसं असतं दिवसभराचं?
दिवसभरामध्ये आपण त्यांना अं, तीन टाइम खुराक देतो.
तीन टाईम.
म्हणजे सकाळी फीड वगैरे देतो.
अच्छा, म्हणजे आता हे मुरघास दिलेले आहे आताचं टायमिंग दुपारचं.
अं, हो, आणि दुपारी अं, मुरघास देतो आणि संध्याकाळी अं, चार पाचच्या दरम्यान भूस वगैरे देतो.
अच्छा, आणि अं, याला काही आपलं फूड म्हणून तुम्ही देत असेल मका वगैरे?
हो, मका वगैरे सकाळी देतो.
ओके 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 म्हणजे काय वाटतंय, तुम्ही काय संदेश देऊ शकाल व्हिडिओ बघणाऱ्यांना सगळ्यांना तुम्ही?
हो, मन लावून जर केलं, म, व्यवस्थित काळजी घेतली तर अं, खूप चांगलं आहे आणि शेतीला म, जोडधंदा म्हणून खूप चांगलं आहे.
ओके ओके ही शेळी कोणत्या जातीची असेल आता?
आता ही शेळी सोजत जातीची.
साधारणतः एक वर्षाकाठी किती बच्चे अ, होतात इथं तुमच्याकडं?
साधारणतः वर्षाकाठी मॉर्टॅलिटी वगैरे अं, जर सोडली तर अं, आठशे बकरांपर्यंत आपण जातो.
अच्छा, मरतूक वगैरे किंवा नुकसान सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आठशे बकरं होतात.
हो,
मग चारशे तुम्ही ब्रिडिंगला देतात आणि चारशे कुठे विकतात मग?
चारशे मार्केटला वगैरे किंवा व्यापारी वगैरे.
व्यापारी वगैरे. साधारणतः हे आठशे बकरांचा खर्च किती येत असेल वर्षाकाठी आणि शेळी संगोपन वगैरे आणि उत्पन्न किती असेल?
साधारणतः साधारणतः आठशे बकरांचं उत्पन्न जे आहे ते अं, आपण सरासरी दहा हजार रुपये जरी समजा धरलं आपण तर ते ऐंशी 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 लाखापर्यंत जातं.
हां, एक ऐंशी लाखापर्यंत बजेट जातं. खर्च किती येतो तुम्हाला वर्षभरासाठी शेळी संगोपन आणि हे बकरांचा?
शेळी स शेळी संगोपन आणि याच्यासाठी निदान अं, साधारणतः पन्नास ते साठ टक्के आपण त्यांच्यावरतीच खर्च करतो.
म्हणजे एक पन्नास लाख रुपये तुमचा खर्च आहे वर्षाकाठी.
हो हो
महिन्याला एक चार लाख साडेचार लाख रुपये तुम्ही या सगळ्या खाद्य वगैरे सगळ्यासाठी खर्च करतात.
हो
ओके, म्हणजे एक पंचवीस तीस टक्के नफा हा तुम्हाला राहतो शेतीला एक जोडधंदा म्हणून.
हो.
अ, ह्या योजनेमधून तुम्ही जो फायदा घेतला कसं वाटतं तुम्हाला, काय सांगाल लोकांना व्हिडिओ बघतात?
खूप चांगली योजना आहे आणि याच्यापासनं म्हणजे अं, शेतकऱ्यांसाठी खूप अं, महत्त्वाची एक ही एक योजना आहे आणि सबसिडी पण खूप अं, चांगली आहे.
सबसिडी पण चांगली आहे याच्यामध्ये. मग एन एल एम डिपार्टमेंटनं वगैरे कसं सहकार्य केलं तुम्हाला?
एन एल एम डिपार्टमेंटनं खूप सहकार्य केलं.
ओके ओके
आणि जे एन एल एम म्हणजे जे पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी आहेत ते पण खूप अ, सहकार्य करणारे आहेत.
ओके. मग आता याच्यावरून तुम्ही ब्रिडिंगसाठी जे बकरं बच्चे वगैरे देतात तर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही, द्याल का कोणाला लागलं माहिती मार्गदर्शन?
हो, मग समजा कोणाला शेळीपालन करायची असेल तर आपल्या तिथून ब्रिडिंगसाठी आपण अ, शेळ्या.
तर मित्रांनो, आपण ह्या माऊली गोट फार्मची माहिती जाणून घेतली आहे. तर तुम्हालाही जर को गोट फार्म करायचा असेल, काही माहिती मार्गदर्शन लागत असेल, ब्रिडिंगसाठी जर बच्चे वगैरे शेळी अ, लागत असेल तर खाली दिलेल्या माऊली गोट फार्म यांना संपर्क करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.